Lupin human welfare and research foundation अंतर्गत विविध ठिकाणी वनराई बंधारे. Lupin human welfare and research foundation अंतर्गत चालत आलेला बेटर कॉटन प्रकल्पच्या माध्यमातून धुळे व नंदुरबार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम Lupin human welfare and research foundation राबवत आहे. यातील एक उपक्रम म्हणजे वनराई बंधारा. तळोदा तालुक्यातील रोझवा, लाखापूर, गोपाळपूर पुनर्वसन, गोपाळपूर, लाखापूर, रेवानगर, ढेकाटी या गावामध्ये एकूण बारा वनराई बंधारे बांधण्यात आले आहेत. वनराई बंधारा हा सिमेंटच्या खाली गोण्या वापरून त्यात माती वाळू भरून नाल्यात पाणी अडविण्यात येते. याचा फायदा शेतकऱ्यांना पिकाला पाणी देण्यासाठी व जमिनीतील भूपातळी वाढविण्यासाठी मदत होते. तसेच गुरांना, पशुपक्षी यांना पाणी पिण्यासाठी व जमिनीतील भूपातळी वाढवण्यास मदत होते. सदर वनराई बंधारे हा उपक्रम बी सी सी आय प्रकल्प व्यवस्थापक सुनील सेंदाने, प्रशिक्षण समन्वयक कुशावर्त पाटील व जिल्हा प्रकल्प समन्वयक दीपक जाधव व तळोदा पी यू व्यवस्थापिका रुपाली चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार राबविण्यात येत आहे. तसेच पी यूचे कृषी मित्र आसिम तेली, हरीश खर्डे, प्रदीप पटले, योगेश्वर बिरारे, जितेंद्र वळवी, विनोद डोंगरे, पद्माकर वळवी, अमोल भोई, विजयसिंग पावरा, सुरेंद्र ब्राह्मणे, लक्ष्मी पाडवी, कल्पना पाडवी, पूजा शिरसाट, सविता पावरा आदी कृषी मित्रांनी यासाठी परिश्रम घेतले आहेत.
नमस्कार दादा, आम्ही Lupin human welfare and research foundation अंतर्गत आमचा प्रकल्प चालतो इथं अं, पूर्ण तळोदा तालुक्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, या दोन जिल्ह्यामध्ये आपला सुधारित आदर्श कापूस पद्धतीचा प्रकल्प चालतो. याच्या अंतर्गत आमच्या विविध उपक्रम आम्ही राबवले जातो. त्याच्यामधूनच एक उपक्रम म्हणजे आम्ही हे टेम्परवारी वनराई बंधारे बांधत असतो. याचा फायदा तुम्हाला, आता तुम्ही इथं फक्त मशीन ठेवले, ही मोटर ठेवली, बरोबर? तुम्हाला हे पूर्ण पाणी साचल्याने जात असेल आणि हे पाणी वाहून जातं, बरोबर? मग हे पाणी वाहून जात जाण्यामुळे तुमची जी पातळी, भूपातळी ती वाढत नाही, बरोबर? मग इथं आम्ही आमच्या संस्थेचा एक उपक्रम असतो, तो तुमची जमिनीची मधील पाणी भूपातळी ही वाढायला पाहिजे म्हणून आम्ही ही वनराई बंधारे बांधत असतो. आता तुम्ही इथं वनराई बांधार बांधल्यानंतर तुम्ही इथं मोटर ठेवणार ना, ठेवणार ना मोटर इथं पाण्याची, मग याचे पाणी कुठं कापूसला जाणार, बरोबर? मग त्या त्या हिशोबाने मग तुमचा फायदा व्हायला पाहिजे, एक तुम्हाला बुवा याच्या चांगलं उत्पन्न व्हायला पाहिजे. आता कसं तुमचे बोंड पोचण्याचा वेळ आहे, बरोबर ना? मग हे बोंड पोचण्याच्या हे पाणी दिल्यानंतर म्हणून आम्ही हे वनराई बंधारे बांधत असतो. मग याचा फायदा तुम्हाला शेतीसाठी, मग तुमची हे जनावर असतात आपले, बरोबर, जे शेळी गुरं त्यांना पाणी पिण्यासाठी, बरोबर? तर तसं तुमची ही पाण्याची एक पातळी वाढेल. धन्यवाद दादा. काही बांधारा बांधितला आहे, मग याच्यावरती काय तुम्हाला दोन शब्द चांगले सांगायचे आहे का?
हो.
हं, त्याचा काय फायदा होईल तुम्हाला पुढे भविष्यात ते पण सांगा.
फायदो कोई दिवाया बोलतो काय म्हणजे मी पहिले जेव्हा होतो यात्रा मॅचिंग बांधारी बांधतो बांधली पाणी चालू होतं कपाशीमा.
हा.
हा.
मग तुम्ही आव्या देखिया.
हो.
नंतर एकदम मस्त ठिकाण बांध बांधाप दिली.
हो.
एकदम हे तो खूप म्हणजे खूप उपयोग आहे. आणि पाणी चोवीस तास बी नाही रे आता.
जिरायणार, पाणी जिरवणार होते म्हणजे मग पाणीमध्ये जिरेल तुमचे. मग याचा उपयोग तुम्ही आता कशासाठी करणार?
शेतीमध्ये कपाशीसाठी.
कपाशी लावली त्याच्यासाठी का?
फायदा खूप झालेला आहे. धन्यवाद.
Okay, thank you.
खूप खूप धन्यवाद.
बस जाण दे बस.